मी घरी चाललेलो, त्याने अचानक मला थांबून माझ्यावर चाकूचा वार केला, मानेवर, पोटावर, खांद्यावर.
नाव काय तुझं?
माझं नाव विश विक्रम जाधव.
जमिनीच्या वादातून कसं कशावरून झालं होतं?
कशाने झालाय वाद?
ते पहिले झालेला जमिनीचा वाद, त्यांची जमीन नव्हती, ते आम्ही आमचं घर वाढवायला घेतलेलं, त्याच्यामुळे ते आलेले आमच्या इथं वाद करायला.
कोण आहे, काय आहे ते?
हां,
कोण आहेत ते?
ते आमच्या शेजारी आहेत, दोन घरं सोडून राहते.
वडिलांसोबत.
एक मिनिट, एक मिनिट, नाव सांगा, काय नाव?
विजय दत्तू जाधव, राहणार उंबर्डे, भीमनगर बौद्धवाडा. आणि आठ दिवस अगोदर भांडण झालेला होता. जे सी बी आम्ही मागवलेला संडास बाथरूम बांधण्यासाठी आणि संडास बाथरूम बांधून नाही या लोकांनी दिला, कारण त्यांची जागाच नाही. आम्ही गावातल्या माणसाकडून जागा घेतलेली आहे पूर्वीपासून. आम्ही आज साठ वर्षे झाली असतील आम्हाला तिथं आम्ही राहणार आहे. आणि हे आमच्याकडे पैसे मागायला लागले, दोन लाख रुपये द्या नाही तर तुम्हाला इथं बांधून नाही देणार, तुम्हाला मारहाण करू. म्हणलं पैसे कसले तुम्ही मागता, जागा आम्ही तुमच्याकडून घेतली नाही, ज्या मालकाने आम्हाला जागा दिलेली त्या मालकाची आम्हाला हरकत नाही आहे, तुम्ही कशाबद्दल आम्हाला हरकत करता? तुमची जागाच नाही आहे तर तुम्ही आम्हाला दादागिरी करता, आमच्या मुलांना मारहाण करता, विनाकारण तुम्ही आम्हाला घाणघाण शिव्या देता आणि तुमचा त्रास आम्हाला कशाला पाहिजे? तर म्हणलो माझ्याकडे पैसे ना, मी हातमजुरी करणारा माणूस आहे आणि ह्याच्यावरती माझ्या मुलाला त्यांनी आज आम्ही संडास बाथरूम बांध बांधलेलं आहे, पत्रावरती टाकलेली आहे आणि एकटा मुलाला बघून त्याच्यावरती तलवारीने वार केले आहे आणि त्याच्या तीन तिघंजण भाव होते ते आणि एका विशाल गायकवाड, विशाल मनोहर गायकवाड यांनी वार केले आणि त्याचे दोन भाव मागं राहिले, सिद्धेश सिद्धेश रोहिदास जाधव गायकवाड आणि
आता पोलिसांकडे तक्रार दिली का तुम्ही याबाबत?
हो, पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे मी. असे तिघंजण होते ते. आता
काय मागणी आहे तुमची आता?
माझी मागणी आहे का यांना यांना अटक करा, म्हणजे यांच्या माणसांना, यांच्या बायांना हे पुढं पाठवतात आमच्या अंगावरती आणि मारहाणी हे नंतर आमच्यावरती करतात आणि बाया माणसांना आम्ही लांब लांब झालो का हे लगेच आमच्यावर हल्ला करायला बघतात विनाकारण.